नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, केंद्र सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना कोरोना महामारीच्या काळात रोखून ठेवलेला 18 महिन्यांचा महागाई भत्ता आणि महागाई सवलत देण्याची मागणी केली आहे, ज्यामुळे त्यांना आर्थिक मदत मिळू शकेल. केंद्र सरकारचे कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी कोरोना महामारीच्या काळात रखडलेला 18 महिन्यांचा महागाई भत्ता आणि महागाई मदत देण्याच्या मागणीने नव्या चर्चेचे स्वरूप घेतले आहे. जानेवारी 2020 ते जून 2021 दरम्यान या भत्त्यांची देयके थांबवण्यात आली होती, ज्यामुळे सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना आर्थिक फटका बसला होता. नेत्यांचा आवाज आणि सरकारचा प्रतिसाद. या समस्येवर लक्ष केंद्रित केलेले आवाज अधिक बुलंद झाले आहेत. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी संयुक्त सल्लागार यंत्रणा राष्ट्रीय परिषदेचे सचिव शिवगोपाल मिश्रा यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र लिहून थकबाकी भरण्याचे आवाहन केले आहे. त्याचप्रमाणे भारतीय प्रतीक्षा मजदूर संघाचे सरचिटणीस मुकेश सिंह यांनीही ही थकबाकी जाहीर करण्याचे आवाहन अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांना केले आहे. या प्रकरणी वित्त राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी नमूद केले आहे की महामारीमुळे आर्थिक परिस्थितीवर विपरीत परिणाम झाला असून हे भत्ते देणे अव्यवहार्य आहे. या परिस्थितीमुळे सरकारच्या आर्थिक स्रोतांवर अतिरिक्त ताण पडतो. महागाई भत्त्याचे महत्त्व. तुमच्या माहितीसाठी आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांचा DA वर्षातून दोनदा जानेवारी आणि जुलैमध्ये अपडेट केला जातो. हा भत्ता कर्मचाऱ्यांना वाढत्या महागाईपासून संरक्षण देतो आणि त्यांची आर्थिक सुरक्षा सुनिश्चित करतो. सरकारने हे थकीत भत्ते देण्याचा निर्णय घेतल्यास ते कर्मचाऱ्यांना त्यांच्या गरजेच्या वेळी महत्त्वपूर्ण मदत देऊ शकते. अंदाजे नफा. जेव्हा वेतन दिले जाते तेव्हा केंद्रीय कर्मचाऱ्यांना सुमारे 2 लाख रुपयांपर्यंत फायदा होऊ शकतो, ज्यामध्ये लेव्हल 1 ते लेव्हल 14 कर्मचाऱ्यांसाठी वेगवेगळ्या रकमेमध्ये थकबाकी दिली जाते. यामुळे कर्मचाऱ्यांची आर्थिक स्थिती तर सुधारेलच, पण बाजारात खप वाढण्यासही मदत होईल. अशाच प्रकारे सरकार आर्थिक अडचणींचा सामना करत असताना कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या मागण्या या आर्थिक संकटावर मात करण्यासाठी त्यांना महत्त्वपूर्ण मदत करू शकतात. तर मित्रांनो, हीच माहिती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.